नमस्कार, प्रणाम, राम राम. मी आता आलाय काय माहितीये वाकडात. काय आलंय ना, काय पोरांनी गर्दी काय नाही माहितीये. आणि मंदिर पण असं आहे ना, मग माझ्या पुढच्या व्हिडिओ सगळं दाखवणार आहे मी, कारण आता मग वेळ नाही. पण मी खरं सांगू, इकडे ना एकशे एक कलाकार आहेत आणि पुरुष आहेत ना तर स्त्रिया पण आहेत, म्हणजे पोरगे आहेत तसे पोरी पण आहेत. ती बघा पोरगी, तुझं नाव सांग जबरदस्त.
सायली सुदेश पांचा माझं नाव. अ, मी अ, पखवाज वाजवते.
पकवाज वाजपी माहिती आहे ना, म्हणजे भजनाचा मेन अस्त्र असतो ना, तर ह्या वादा होता. कसा वादा होता बघायचा आहे, बघा आता.